स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुल राहता या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त संकुलामध्ये हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं. क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकासाबरोबरच शारीरिक व मानसिक विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थी सहनशील बनावा, विद्यार्थ्यांनी खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त करून करिअर घडवावं या उद्देशानं या स्पर्धेचं नियोजन संकुलाचे प्राचार्य विवेक गाडेकर यांच्या मार्गदर्शनानं नियोजन केलं. विद्यार्थ्यांनी खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक अशा सामूहिक व वैयक्तिक खेळामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या स्पर्धा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या आहेत. संकुलाचे क्रीडा शिक्षक सुनील बनसोडे यांच्या मार्गदर्शनानं विद्यार्थ्यांनी खेळामध्ये सहभाग घेतला. याप्रसंगी कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य अशोक बोरसे, प्राचार्य निशा चेंगोट, प्राध्यापक शरद गमे, प्राध्यापक रमेश आहेर, प्राध्यापक राजेंद्र पटारे, प्राध्यापक रणजित पाटील आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण होतं.
आज शारदा संकुलामध्ये मोठ्या उत्साहामध्ये क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचं औचित्य आहे शारदा रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या देशाचे नेते आणि ज्यांनी Maharashtra चा विकास घडवण्यामध्ये फार मोठं मोलाचं सहकार्य केलं, असे पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. आणि स्पर्धेचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांनी जसं अभ्यासामध्ये तत्पर असावं, पुढं असावं, तसं क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक कमवावं. आणि क्रीडा क्षेत्राला आज जर आपण बघितलं तर फार मोठे चांगल्या पद्धतीचं स्थान प्राप्त झालेलं आहे. मग ते कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, खो खो असेल, या आंतरराष्ट्रीय दर्जावर हे खेळ आपले आज खेळले जात आहेत. याचंच औचित्य साधून आपल्या मुलांच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीला एक वाव मिळावा त्या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे कार्यक्रम शारदा संकुलामध्ये मोठ्या उत्साहात होत आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्यांना मी शुभेच्छा देतो. पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त पवार साहेबांना आमच्या शारदा संकुलाच्या वतीनं, रयत शिक्षण संस्थे उत्तर विभागाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
शारदा शैक्षणिक संकुल राहता या ठिकाणी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, यांच्या वाढदिवसानिमित्ताने 12 तारखेला जो वाढदिवस होऊ घातला आहे, त्यानिमित्ताने ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रीडा स्पर्धा या ठिकाणी व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी उत्साहाने मुलं सर्व भाग घेत आहेत. त्या सर्व मुलांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.